नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Smita's Swad का Safar. तर आज आपण बनवणार आहोत स्टफ्ड garlic prawns, जे की खायला अतिशय टेस्टी अशी लागते आणि बनवणंही खूप सोपं आहे. कमी साहित्यामध्ये बनली जाते, कमी वेलामध्ये बनली जाते आणि आपण हे ॲज ए स्टार्टर म्हणून खाऊ शकतो. खरंच खूप डिलिशियस लागते ही डिश, तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली तर मला नक्कीच सांगा. लहान मुलंही अगदी खाऊ शकतात अशी डिश आहे ही. तर चला या आपण इन्ग्रेडियंट पाहून घेऊया. सर्वप्रथम लागणार आहे आपल्याला कोलंबी दहा ते बारा, दोन ते तीन टेबलस्पून बटर, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा लिंबू, चिली फ्लेक्स, मीठ, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, उलपत्त्याचा कांदा, चीज आणि दहा ते का बारा काळ्या मिऱ्या, जे आपल्याला स्टफिंगसाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण लसूण बारीक चॉप करून घेऊया, मग कांदा बारीक चॉप करून घेऊया, त्याच्यानंतर उलपत्त्याचा कांदा असं बारीक चॉप करूया, मग हिरवी मिरची तीही देखील आपण मधीतून चीर पाडून तीही बारीक चॉप करून घेऊया, म्हणजे जी की दाताखाली अशी येणार नाही. त्यानंतर चीज खिसून घेऊया आपण, काळी मिरीही थोडी कुटून घेऊया आपण. दहा ते बारा काळ्या मिरी घेतल्या असतील मी. आपली मेन इन्ग्रेडियंट कोळंबी ती कशी कापायची ती बघून घेऊया आधी. कैचीनी आपण तिचे पाय, ढोकूळ हे कापून घेऊया. मग नंतर त्याला मधीतून अशी चीर पाडून टॉप टू बॉटम असेपर्यंत त्याला पूर्ण त्यातला काला धागा हे आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये कशी कचरा असते म्हणून ती काढून घ्यायची असते. हे बघा, हे काढलं आपण काला धागा ह्याच्यामधीतलं. आणि डोक्याचा भाग पण आपण साफ करून घेऊया, त्याच्यामध्ये जी कचरा दिसते ती आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण कोलंबी साफ केली. आता तिला मस्त स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया, दोन तीन पाण्यामध्ये तरी वॉश करून घेऊया. चला तर मग स्टफिंगची तयारी करून घेऊया आपण. स्टफिंगला आता हे पाहू शकता तुम्ही, आपण आता सगळं बारीक चॉप करून ठेवलेलं आहे. तर परत एकदा आपण आपल्या इन्ग्रेडियंट्सवर थोडंसं नजर मारून घेऊया, कारण आपण ते चॉप करून ठेवून दिलेलं आहे आता. तर पाहूया, सर्वप्रथम आपण बाउलमध्ये दोन ते तीन चम्मच असं बटर ॲड करूया. मला दहा ते बारा कोळंब्यांसाठी दोन ते तीन चम्मच बटर पुरेसं झालं. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची ही ॲड करूया. त्याच्यानंतर बारीक असं चॉप केलेलं लसूण हे देखील आपण ॲड करूया.
त्यानंतर आपण बारीक चॉप केलेला कांदा, उलपत्त्याचा कांदा ते आपण ॲड करूया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये रेड चिली फ्लेक्स हे ॲड करूया. दोन ते तीन चम्मच रेड चिली फ्लेक्स घेतलेला आहे मी. लिंबूचा रस हा, काळी मिरी जी आपण बारीक कुटून घेतलेली आहे ती, मीठ चवीनुसार एक अर्धा चम्मच मीठ लागलं असेल मला. त्याच्यानंतर आपण चीज टाकून सगळे मिश्रण असे मिक्स करून ठेवून देऊ. तर आता प्रॉन्समध्ये स्टफ करण्यासाठी आपली बटर गार्लिक स्टफिंग ही रेडी झालेली आहे. तर आपण ते आता प्रॉन्समध्ये एक एक करून स्टफ करायचं स्टार्ट करून देऊया. सो मी स्पून्सच्या मदतीने ती स्टफिंग फिल करत आहे. एक स्पून स्टफिंग भरपूर आहे एक कोळंबीसाठी, कारण जास्त आपण जर भरलं तर ते मग ते बाहेर येत राहणार. आता तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे मी सर्व कोळंब्यांमध्ये स्टफिंग पूर्णपणे भरून ठेवून दिलेलं आहे. तर मग त्याच्यावरून आता आपण चीज टाकून देऊया. त्याच्यानंतर मग चिली फ्लेक्स टाकूया त्याच्यावरती, म्हणजे ते थोडंसं स्पायसी असं लागेल. मग चला गॅसची फ्लेम ऑन करूया आणि त्याच्यावरती तवा आपण गरम करत ठेवून देऊया. तर तव्यामध्ये आपण साधारण गरम झाला की तव्यामध्ये दोन चम्मच असं बटर टाकूया. बटर मेल्ट झालं की त्याच्यानंतर आपण आपले प्रॉन्स जे स्टफ केलेले आहेत ते वन बाय वन एक एक करत आपण त्याच्यामध्ये सोडूया. तर अशा प्रकारे मी सर्व कोळंबे या बटरवरती ठेवून दिलेल्या आहेत, जेणेकरून त्या मस्त कुरकुरीत असे फ्राय होते. किती छान आणि असं टेम्पटिंग दिसते ना, आणि जो त्याचा बटरचा स्मेल हा एकच नंबर छान असं वाटतोय. सो आपण बघू शकतो आपली कोळंबी आता साईडनी बटर सोडायला ते लागले. तर आपण त्याच्यावर आता झाकण ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफेवरती ठेवायचं आहे. मधीत आपण एकदा झाकण काढून बघून घेऊया. इफ जर लागत असेल तर मग त्याला आपण थोडंसं स्लाइटली परतून घेऊया, जेणेकरून ते खाली लागणार नाही त्यासाठी. घरभर ह्याचा जो वास सुटलेला आहे, बघण्यावरूनच इतकी टेम्पटिंग आणि खूप असं छान वाटते. असं वाटतं आता तव्यातून काढावं आणि आताच खाऊन टाकावं, इतकं असं स्मेल सुटलंय ना त्याला भारी, खूपच. ट्राय करून बघा हां, नक्की आवडेल तुम्हाला ही रेसिपी. याला कमीत कमी शिजायला पंधरा मिनटं भरपूर आहेत. एकदा की ऑरेंज कलर होत आला तर आपली पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. तर आता आपण झाकण काढून देऊया. आहा, आपली कोळंबी फायनली शिजलेली आहे. तर चला, आता प्लेटिंग करायला घेऊया आपण. मग मस्त छान असं चीज मेल्ट झालेलं आहे. असं मस्त दिसायला चमचमीत असं दिसते की आताच आपण मस्त खाऊया म्हणून, गरम गरम आहे तर. तर कशी वाटली ही रेसिपी आम्हाला नक्कीच कमेंट करून. पुढे पण आम्ही असे चटकदार आणि असं खायला चमचमीत अशा रेसिपीज घेऊन येणार आहोत. ही माझी फर्स्ट रेसिपी आहे, तर इफ जर काही राहिलं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही नक्कीच नेक्स्ट टाईमला अपडेट करू याच्या बाबतीत. इफ जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank.